मन हे लावा हे सालगे निगते, सहस्रदळावर ते परी जवळी. अनुहात नाद ब्रह्मस्थानी असे, तेथे रूप कैचे सांगा मज. ज्ञानदेव म्हणे ते स्वरूप जो जाणे, त्याशी शरण होणे अनन्य भावे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचा तिसऱ्या क्रमांकाचा श्लोक, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः, या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. अर्थात मनुष्याचे विविध स्तर आहेत. हजारो मनुष्यापैकी एखाद्या मनुष्यालाच आत्मा म्हणजे काय, शरीर म्हणजे काय, परमसत्य म्हणजे काय ही जाणण्याचं इच्छा उत्पन्न होते महाराज. त्यात त्याला स्वारस्य असू शकतं, कारण इतर प्राण्यांप्रमाणे मानव हा प्राणीसुद्धा काही अपवाद नाही. आपण काल चिंतन केलं, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान. सर्व योनींमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी परमात्म्याची जी निर्मिती आहे त्या संपूर्ण योनीमध्ये प्रत्येक जिवंत प्राण्याला, सजीवाला आहाराची गरज आहे, निद्रेची गरज आहे. प्रत्येक प्राण्याला भय आहे, मरणाचं भय आहे. अगदी निर्बुद्ध प्राणी असला तरी त्याला सुद्धा मरणाचं भय आहे महाराज. विहिरीसारखा खंदक असेल तर चालत आलेला प्राणी सरळ जात नाही, तो बरोबर तिथून बाजूला वळण घेऊन जातो. का? माहिती आहे पुढे गेलं तर मरण आहे. भीती आहे प्रत्येकाला मरणाची, आणि त्यातल्या त्यात माणसाला तर मरणाची भीती आहे, म्हणून धर्म जिवंत आहे महाराज. मरणाची भीती जर नसती तर आज जो धर्म शिल्लक आहे तोही राहिला नसता. म्हणून इतर प्राण्याप्रमाणे ही चारही गोष्टी मानवामध्ये आहेत, परंतु याशिवाय बुद्धी भगवंतानं एक वेगळा फॅक्टर माणसाला दिलेला आहे, आणि या बुद्धीद्वारा जे जाणायला पाहिजे ते जाणण्याकरता तो प्रयत्नशील असतो. जे आपण पाहिलं की आत्मा म्हणजे काय आहे, शरीर म्हणजे काय, थोडक्यात ईश्वर आणि नश्वर काय आहे यातला भरक फरक तो समजतो. आणि हे संपूर्ण गाडा जो ब्रह्मांडाचा चालू आहे तो गाडा हाकणारा ती एक शक्ती आहे, आणि ती शक्ती म्हणजेच परमात्मा. आणि हे परम सत्य आहे हे जो जाणतो तो मनुष्य साधकाच्या भूमिकेत येतो.
आणि त्या साधनेतून आत्मा परमात्मा आणि त्याची अनुभूती येण्यासाठी भगवंतानं श्रीमद भगवद्गीतेमध्येच ध्यानयोग, ज्ञानयोग, ज्ञानकर्म संन्यासयोग, संन्यासयोग, आत्मसंयम योग, सीमित कसं करायचं, स्वतःला मर्यादित कसं ठेवायचं, इंद्रिय सीमित कसे करायचे, याविषयी या पहिल्या सहा अध्यायामध्ये आपण अभ्यासलं, ज्याला कर्मकांड म्हटलं जातं. आणि त्यातून पूर्ण त्या ज्ञानाने युक्त होऊन पूर्ण आचरणासह जेव्हा जीव भगवंताला शरण येतो किंवा भगवंताच्या ठिकाणी एकरूप होतो, त्यावेळेस खरा तो भक्ताच्या यादीमध्ये येतो. आणि असाच भक्त जो जाणून सर्व काही ज्ञात करून पूर्ण ज्ञानाची प्राप्ती करून भगवंताच्या ठिकाणी अंतःकरणापासून शरण जातो, पूर्ण श्रद्धेनं शरण जातो, तो भक्त भगवंतांना आवडतो. आणि असा भक्त, त्याचं प्रमाण भगवंत या श्लोकामध्ये सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद् यत्तपि सिद्धये. हजार माणसामागे एखादा असं जाणण्याकरता उत्सुक होतो, भगवंताचं स्वरूप जाणण्याकरता, स्वस्वरूप जाणण्याकरता उत्सुक होतो. आणि त्या उत्सुक झालेल्या माणसापैकी जे सिद्ध झालेले आहेत त्या सिद्धांच्या सिद्धतेतून क सिद्धानाम कश्चिन्मा व्यक्ती तत्वतः, अशा सिद्धांमधून एखादाच भगवंताला पूर्णपणे जाणतो. आणि त्या यादीमध्ये, त्या जाणणाऱ्यामध्ये अर्जुनानं व्हावं हे भगवंताला अपेक्षित आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः. एखादाच मला जाणतो अर्जुना, आणि त्या जाणणाऱ्यामध्ये तू मला पूर्णपणे जाणून घे. कारण अर्जुनाने भगवंताला पूर्ण जाणलं की पुढचं भगवंताचं काम सोपं होणार होतं. कारण जे काही चाललंय ते माझ्या मर्जीनं चालतं हे अर्जुनाच्या मनावर भगवंताला बिंबवायचं आहे. हे सत्य जे आहे ते अर्जुनाने जाणून घ्यावं म्हणून भगवंत सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद् यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः. आणि यावर भाष्य करताना माऊली या आत्मसंयम योग अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा यावर भाष्य करताना ज्ञानेश्वरी सातवा अध्याय बाराव्या ओवीमध्ये म्हणतात की तया ही पाठी जे वेळी लोह मांसा ते घाटी, ते वेळी विजयश्रियेच्या पाठी एकुची वैसे. काल आपण बघितलं की शूरांची भरती सैन्यामध्ये केली जाते, त्यातल्या त्यात जे तगडे आहेत, सर्व गोष्टीने परिपूर्ण आहेत युद्धाकरता, अशांची निवड केली जाते. आणि त्यातूनही ज्या वेळेस तरवारीचे घाव शरीरावर बसतात त्यावेळेस तो सहन करून विजयश्रीच्या विजयश्रीच्या सिंहासनावर एखादा बसतो. सगळे सैनिक राजा होत नाहीत, त्यात जो अतिबलवान असतो, चतुर असतो आणि शस्त्रविद्यांमध्ये पारंगत असतो, शत्रुपक्षाचे सगळे घाव सहन करीत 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 मग तो एखादा विजय प्राप्त करतो. कारण विजय एकालाच मिळतो युद्ध म्हटल्यानंतर. ते विजयश्रीची माळ गळ्यात घालून सिंहासनावर बसणारा एखादाच आहे, माऊली दृष्टांत देतात. तसं भगवंत सांगतात, अर्जुना, या साधकांमधून एखादा सिद्ध होतो आणि त्या सिद्धांमध्ये सुद्धा एखादाच मला जाणतो, सर्वच मला पूर्णपणे जाणत नाहीत. कारण पूर्ण ज्ञानाची प्राप्ती ते करूनच घेत नाही. ते पूर्ण ज्ञानाची प्राप्ती व्हावी, ते ज्ञान कोणतं आहे हे भगवंतांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यावरच माऊली आजचं भाष्य करतायत की तया ही पाठी जे वेळी लह मांसा ते घाटी, ते वेळी विजयश्रियेच्या पाठी एकुची बैसे. सिंहासनावर बसणारा एखादा असतो, तसा या सगळ्या अवस्थेतून भक्त सिद्ध या प्रमोट होत होत प्रगत होत होत जाऊन अध्यात्मातून एखादाच शेवटी मला पूर्णपणे जाणतो. जाणणाऱ्याचं प्रमाण भगवंत सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु, हजार माणसामध्ये एखादा साधक होतो, त्या हजारातून एखादा सिद्ध होतो आणि हजारो सिद्धांमधून एखादाच मला जाणतो. कश्चित यत्तपि सिद्धये, एखादाच मला जाणतो. की तया ही पाठी जे वेळी लोहमासा ते घाटी, ते वेळी विजयश्रियेच्या पाठी एकुची वैसे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.